नमस्कार मित्रांनो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत आहेत. लोकसभा निवडणुकांनंतर त्यांचा हा पहिला मुंबई दौरा. राज्याच्या विधानसभा निवडणुका अवघ्या 3 महिन्यावर आलेल्या असताना नरेंद्र मोदींचा या निवडणुकांमध्ये नेमका किती सहभाग असणार आहे आणि किती त्यांच्यामुळे महायुतीच्या जागा वाढणार आहेत या प्रश्नाचं उत्तर आजही आपल्याकडे नाही आहे. पण एक गोष्ट नक्की होती, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ मोदींच्या नावावर आपल्याला विजय मिळेल हा भ्रम खोटा ठरलेला आहे. त्यामुळे आजच्या दौऱ्यात नरेंद्र मोदी नेमकं काय करतायत त्याच्याबद्दल उत्सुकता होती. आज करण्यात आलेल्या घोषणांकडे जर बघितलं तर या घोषणा इतक्या पॉवरफुल आहेत की पवारांचे मनसुबे, पवार म्हणजे अजितदादा नाही, शरद पवारांचे मनसुबे तोडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. छोट्या गोष्टींपासून सुरुवात करतो कारण मोठ्या गोष्टींबद्दल बोलणं आवश्यक आहे, पण ते थोडंसं नंतर बोलेन. आज नरेंद्र मोदी मुंबईमध्ये 29,000 कोटी रुपयांच्या कामाचं घोषणा, भूमिपूजन, लोकार्पण वगैरे सगळं करण्यासाठी आलेले आहेत. यातले जे सगळ्यात छोट्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल मला एक रेल्वे प्रवासी म्हणून आधी सांगावंसं वाटतं. सगळ्यात पहिले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमधल्या प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11चं विस्तारीकरण झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कल्याण यार्डमध्ये रिमॉडेलिंग प्रकल्पाची पायाभरणी. आता कल्याण स्टेशनचा गोंधळ काय सांगू, सगळ्यात जास्त लोक ज्या स्टेशनवर मरतात रेल्वेमुळे, अपघातामुळे, ते कल्याण स्टेशन, त्या त्या स्टेशनमध्ये कल्याणचा अग्रक्रमांक लागू शकतो. याचं कारण म्हणजे स्टेशनच्या बाहेरच एवढं मोठं यार्ड आहे आणि तिथे मध्येच लोक राहतात आणि त्या गाड्यांनी, टू व्हीलरनी तिथून स्टेशनच्या बाजूनीच क्रॉस करतात त्यांच्या घरात, कारण रेल्वे कर्मचारी आहेत. आणि एवढी प्रचंड जागा कल्याणच्या आजूबाजूला आहे आणि मला नेहमी प्रश्न पडायचा की या जागेचा सदुपयोग कसा करता येऊ शकेल. आणि त्यात आता रिमॉडेलिंग म्हणजे काय करणार आहे, तर आता ज्याला मालगाड्या, एक्सप्रेस गाड्या आणि लोकल ट्रेन यांचं सेपरेशन होणं, यांना वेगळं काढणं आवश्यक आहे. कारण दरवेळेला एक रेल्वेचा प्रवासी म्हणून मी सकाळी सांगतो, पश्चिम रेल्वेवर सकाळी लवकरपासनं फास्ट ट्रेन असतात, पण मध्य रेल्वेला, आणि हे मोदी सरकारने याच्या 10 वर्षात काहीही केलेलं नाहीये, काहीही केलेलं नाही. याचं कारण काही करायलाच जागा नाहीये.
मध्य रेल्वेवर फास्ट ट्रेनच नसतात. सकाळी एक 7 वाजता, म्हणजे 7 त्याच्या आधी अर्ध्या अर्ध्या तासाला फास्ट ट्रेन असतात आणि नंतर मग 7:30 नंतर फास्ट ट्रेन खऱ्या अर्थाने, मी अर्थात ठाण्याहून म्हणतोय, सुरू होतात आणि त्याच्यामुळे मध्य रेल्वेच्या प्रवाशांना नाहक हाल सहन करावे लागतात. या सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल आणि देशाच्या कानाकोपऱ्यातनं येणाऱ्या गाड्या पहाटे लवकर मुंबईला येतात आणि या गाड्या हमखास कुठल्या तरी 2-4 गाड्या लेट असतात आणि त्या लेट गाड्यांमुळे हकनाक रेल्वे प्रवाशांचा, उपनगरीय रेल्वे प्रवाशांचा खोळंबा होतो. आणि याचं एक कारण म्हणजे या एक्सप्रेस गाड्या आणि लोकल गाड्या वेगळी काढायची यंत्रणा नाहीये. आता ठाण्यापुढे 6 प्लॅटफॉर्म झालेले आहेत, पण तरी देखील बऱ्याच गाड्या या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत आणतात. का आणतात मला कळत नाही, कोणी उतरत नाही. हल्ली सगळे लोक कर्जत, कल्याण, ठाणे, दादरला उतरून जातात, पण तरी त्या अट्टाहासामुळे तिथे लोकांचा खोळंबा होतो आणि त्या दृष्टीने ही बातमी महत्त्वाची म्हणून ती मी आधी सांगितली की कल्याणमध्ये ते रिमॉडेलिंग प्रकल्पाची सुरुवात, लोकमान्य टिळक टर्मिनस कुर्ला तिथे नवीन प्लॅटफॉर्मचं लोकार्पण आहे. या एका प्लॅटफॉर्ममुळे मुंबईकर रेल्वे प्रवाशांच्या, खास करून मध्य रेल्वेच्या प्रवाशांचा खूप मोठा खोळंबा कमी होणार आहे. कारण लोकमान्य टिळक टर्मिनसला पुरेसे प्लॅटफॉर्म नाहीत हे कदाचित छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा दादर टर्मिनसला गाड्या आणण्याचं एक कारण असू शकतं. आणि जेव्हा इथे पुरेसे टर्मिनस होती तेव्हा अनेक गाड्या या ठाण्यालाच 5व्या आणि 6व्या मार्गिकेवर काढणं शक्य आहे आणि त्याच्यामुळे नवीन फास्ट ट्रेन सुरू करणं, म्हणून म्हटलं की छोट्या गोष्टी आहेत पण सामान्य माणसासाठी त्या मोठ्या आहेत आणि त्यामुळे त्या सांगणं आवश्यक आहे. आता मोठ्या गोष्टींकडे जाऊया की कशामुळे हा मोदींचा दौरा गेम चेंजर ठरू शकतो, कशामुळे महाविकास आघाडीच्या मनसुब्यांना मात देणं या दौऱ्यामुळे शक्य होणार आहे. याच्यातली पहिली योजना आहे ती म्हणजे जसं लाडकी बहीण आणलीत, लाडक्या भावांचं काय? अर्थात ही योजना भावांसाठी नाहीये, ती बहिणींसाठी पण आहे, पण कदाचित भावांसाठी त्याचा जास्त उपयोग होऊ शकेल. ती म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा शुभारंभ पंतप्रधान करणार आहेत. याचा अर्थ काय, तर या योजनेच्या अंतर्गत लक्षात घ्या, या योजनेच्या अंतर्गत 18 ते 35 वयोगटातील तरुणांना इंटर्नशिपसाठी पैसे दिले जाणार आहेत. 12वी उत्तीर्ण लोकांना महिना 6,000, ITI म्हणजे 12वीच्या नंतर थोडंसं तांत्रिक प्रशिक्षण घेतलेल्या लोकांना 8,000 आणि पदवीधर आणि पदव्युत्तर लोकांना काही कौशल्य प्रशिक्षण घ्यायचं असेल तर 10,000 रुपये स्टायपेंड मिळणार आहे. आणि किती लोकांना मिळणार आहे, तर वर्षाला 10 लाख तरुणांना हा स्टायपेंड मिळणार आहे. आता हा स्टायपेंड कशा प्रकारे मिळणार आहे, तर खास करून राज्यातले अनेक कंपन्या असतील किंवा स्टार्टअप असतील, ज्यांनी या तरुणांना नोकरीवर ठेवावं अशी सरकारची इच्छा आहे, अर्थात या कंपन्यांना ठेवायला त्याच्यात हरकत नसते, पण अनेकदा असं होतं की या तरुणांना कामावर ठेवलं तर पहिलं वर्ष त्यांना शिकवण्यातच जातं आणि त्याच्यातनं जर ते शिकले आणि नंतर ते बाहेर पडले तर कंपनीला नुकसान होतं आणि त्याच्यामुळे कशाला पाहिजे असा विचार केला जातो. पण आता जर त्यांच्या पहिल्या वर्षाचं विद्यावेतन स्टायपेंड सरकार भरणार असेल तर या कंपन्या, स्टार्टअप कंपन्या तरुणांना रोजगार देऊ शकतात, त्याच्यात त्यांना शिकायची संधी मिळू शकते. आणि समजा त्याच्यातले काही उन्हाळ निघाले की आम्हाला सरकारीच नोकरी हवी आणि त्याच्यासाठी आम्हाला फक्त वर्षभर टाइमपास करायचा आहे आणि म्हणून विद्यावेतन सरकार देत आहे आणि आपल्याला काही काम करायची गरज नाही, अशा मेंटॅलिटीचे पण लोक असू शकतात. म्हणजे 100त 10-15 लोक असे असले तर मला आश्चर्य वाटणार नाही. तर मग या कंपन्यांना, स्टार्टअप्सना किंवा आस्थापनांना स्वतःच्या खिशाला चाट पडणार नाही, तिथे सरकार खर्च करेल. दुसरी गोष्ट याच्यातनं होणार आहे ती म्हणजे या तरुणांना वर्षभराचा रोजगार मिळाल्यामुळे 10 लाख लोकांना वर्षभर साधारणतः 5,000, 6,000, 8,000 वगैरे पैसे, 10,000 रुपये मिळणार आहेत. आणि त्यामुळे काय होणार आहे तर जे सातत्याने कोल्हेकुई सुरू आहे की रोजगार कुठे आहेत, रोजगार कुठे आहेत, ज्याला काम करायचंय, ठीक आहे 8,000 10,000 हा काही फार मोठा आकडा नाहीये, पण 18 वर्षाच्या 20 वर्षाच्या मुलाला काम करण्यासाठी जर 10,000 रुपये मिळत असतील आणि 10,000 रुपयात तुम्ही काम करून किंवा 6,000 रुपयात तुम्ही काम करून वर्षभर एखादं कौशल्य शिकून जर तुम्हाला त्याच्यातनं 15-20 हजार रुपयाची नोकरी मिळणार असेल तर ही अतिशय चांगली गोष्ट आहे. अर्थात ज्यांना काम करायचंय, ज्यांना स्वतःच्या हिमतीवर काही व्हायचंय, फक्त आम्हाला सरकारी नोकरी हवी आणि ती आरक्षणावर हवी, कारण सरकारी नोकऱ्या आरक्षणातनंही किती होणार आहेत, काही शे नोकऱ्या होणार आहेत. राज्यातल्या तरुणांची संख्या काही लाख काही कोटी असू शकते आणि त्यामुळे सरकारी नोकरी तर अर्धा पाव टक्के लोकांना पण मिळणार नाहीये. आणि त्यामुळे ज्यांना दुसऱ्या प्रकारे रोजगार काहीतरी करायचा आहे त्यांना हे विद्यावेतन मिळणारे 10 लाख हा आकडा महत्वाचा आहे. त्याच्यातनं राज्यात एक मोठ्या प्रमाणावर स्किल्ड वर्कफोर्स तयार होऊ शकतो. आणि तिसरा फायदा याचा होणार आहे, हा खात्रीशीर फायदा आहे, तो म्हणजे निवडणुकांच्या आधी समजा या 10 लाखांपैकी 4-5 लाख तरुणांना अप्रेंटिसशिप किंवा कार्यप्रशिक्षणासाठी त्यांना नोकरी लागली किंवा जी काही विद्यावेतन त्याच्यासाठी जर त्यांना लागली आणि घरात पैसे यायला लागले तर बहिणींच्या घरी 1,500, भावांच्या आणि बहिणींच्याही, म्हणजे कारण तिथे मुलीही कार्यप्रशिक्षण घेऊ शकतात, फक्त तरुण पुरुषच घेऊ शकतात असं नाही, तर त्यांच्या घरी महिना 5,000, 6,000, 8,000 रुपये येऊ शकतात. आणि या एका गोष्टीच्या आधारावर महाविकास आघाडीला पुढच्या निवडणुकांची चिंता वाटायला हवी, कारण लोकांच्या खिशात पैसा खुळखुळायला लागल्यावर सरकारबद्दल असलेला रोष मोठ्या प्रमाणावर कमी होतो. UPA 1मध्ये खड्डे खणायची योजना, नरेगाच्या नावावर खड्डे खणायचे, कुठेतरी तेच तेच कामं पुन्हा करायची, या सगळ्या गोष्टींच्या आधारावर हजारो कोटी रुपयांचा खर्च केला आणि UPA 1साठी निवडणुका जिंकण्यात या नरेगाने महत्त्वाची भूमिका बजावली. एवढी महत्त्वाची की मोदी सरकारने ही ती योजना मागे घेतली नाही, फक्त त्यांनी त्याच्यामध्ये अधिक जरा पारदर्शकता आणली आहे, त्याच्यामध्ये कामाचा आढावा घेणं, त्याच्यामध्ये पैसे वाया जातील असा खर्च न करणं, या गोष्टी मोदी सरकार करतंय. पण अशा प्रकारच्या योजनांचा निवडणुकीत फायदा होऊ शकतो, खास करून ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये. आणि त्यामुळे सरकार ती सवलत घेऊ शकेल की हे 10 लाख रोजगार तयार करायचे, हे कुठे करायचे. आणि त्यामुळे ही योजना 5,500 कोटी रुपये खर्चाची सगळ्यात महत्त्वाची असणार आहे. पण दुसऱ्या दृष्टीनेही, म्हणजे जरी याच्यावर आता कॅगने ताशेरे ओढले असले की तुम्ही वाटेल तेवढा खर्च करताय, तुम्ही आर्थिक गणित सांभाळत नाहीये, हे बरोबर आहे, म्हणजे मलाही स्वतःला हे पटत नाहीये. पण या निमित्ताने जर राज्यात कौशल्य असलेला रोजगार तयार होत असेल, आज जगात सगळीकडे कौशल्यांना मागणी आहे आणि भारतीय कामगारांना मागणी आहे, कारण बाकीचे इकडनं तिकडनं आणले पाकिस्तान, बांगलादेश की तिकडे काय होतं हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. आणि त्यामुळे जर चांगले कौशल्य असलेले तरुण तयार केले तर त्यांना परदेशातही रोजगार मिळू शकतो. अर्थात आज याची सुरुवात आहे, त्याच्याबद्दल आज बोलायला नको. आणखीन एक महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत आणि पुन्हा ठाणेकरांसाठी या महत्त्वाच्या आहेत आणि त्याच्यात मुख्यमंत्री ठाण्याचे असल्यामुळे त्याच्याबद्दल बोलणं आवश्यक आहे. कारण स्वातंत्र्यानंतर आपण जी विकासाची संकल्पना राबवली, एकही मोठं नवीन शहर उभं केलं नाही आणि मुंबई वाढू शकत नाही आणि मुंबईच्या आजूबाजूची शहरं तयार होत गेली, वाढत गेली, कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. आणि या सगळ्या शहरांची वाहतूक ही नॉर्थ साऊथ, उत्तर दक्षिण, कारण रेल्वे लाईन उत्तर दक्षिण होते आणि त्यामुळे मध्य रेल्वे पश्चिम रेल्वे, आणि मध्य रेल्वेपासनं पश्चिम रेल्वेवर जायला सोयच नाही. जे काही रस्ते होते ते इतके चिंचोळे की जिथे ट्रॅफिक जॅम आणि जिथे जाऊच शकत नाही. आणि असे दोन मोठ्या मार्गिका आहेत, ती म्हणजे मुलुंड गोरेगाव आणि ठाणा बोरिवली. मुलुंड गोरेगावमधला एक मोठा भाग संजय गांधी नॅशनल पार्कमधून जातो आणि त्याच्यामुळे तिथे रस्ते बांधण्यावर मर्यादा येतात, जो आरेचा रोड होता तो पूर्वीचा. आणि ठाणे बोरिवलीला तर पूर्ण घोडबंदरला वळसा घालून जावं लागतं. आता घोडबंदर रोडवर ठाण्याच्या इतके गृह प्रकल्प आलेले आहेत की म्हणजे पूर्वी मला आठवायचं, मी भाईंदरला ठाण्याहून 35 मिनिटात अगदी उत्तनपर्यंत जायचो, 2005-6 सालची गोष्ट आहे. आज गर्दीच्या वेळेला 2-2.5 तास लागतात आणि ज्यांना रोजच्या रोज हे करायचंय त्यांना हे शक्य नाहीये, कारण त्यांच्यासाठी पाठदुखी, कारण रस्त्यावर खड्डे, ट्रॅफिक जॅम, वाटेल तेवढं प्रदूषण, म्हणजे हे आणि लाखो रुपयांना, कोट्यवधी रुपयांना घरं घेतलेल्या लोकांना याच्यातनं सुटका नाहीये. त्यांना रेल्वे स्टेशनवर यायचं, पुन्हा त्याच्यात कसं झालंय, हे IT आणि अनेक क्षेत्रातलं, बॉलिवूड आणि सिनेमा या सगळ्यातले क्षेत्रातले रोजगार हे सगळे मालाड, गोरेगाव, बोरिवली.
त्यामुळे तुम्ही जर ठाण्याला राहत असाल, तुम्ही जर नवी मुंबईत राहत असाल तर तुम्हाला जाण्याची सोयच नाही. आणि मेट्रो बांधूनही या फार याच्यात फरक पडणार नाहीये, कारण मेट्रो ह्या शेवटच्या टप्प्यासाठी असतो, 4 किलोमीटर 5 किलोमीटर असं अंतर जाण्यासाठी. आणि त्यामुळे ठाणे बोरिवली संजय गांधी नॅशनल पार्कच्या खालून बोगदे, आता तो मावळे आणलेत मेट्रोच्या कामासाठी, ते मावळे आता कामाला लागलेत. मला वाटतं ते जिथे चान्स मिळेल तिथे सगळीकडे बोगदे करून घ्या. आणि या बोगद्यांमुळे एक मोठा ट्रॅफिकचा जो समस्या आहे ती मोठ्या प्रमाणावर सुटू शकेल. कारण एरवी ठाण्याहून बोरिवलीला जायचं तर पुन्हा 1.5 तास आणि त्याच्यात टोल भरा. इथून जर ठाण्यातनं बोरिवलीला जायचं तर डायरेक्ट संजय गांधी नॅशनल पार्कच्या खाली बोगद्यातनं गेलात आणि मुलुंड गोरेगाव रस्त्याला जोडायलाही पुन्हा संजय गांधी नॅशनल पार्कचा जो भाग आहे तिकडे जर बोगद्यानी गेलात तर या दोन्ही प्रकल्पाचा खर्च साधारणतः म्हणजे ठाणे बोरिवलीचा 16,600 कोटी आहे आणि गोरेगाव मुलुंडचा 6,300 कोटी आहे. पण या प्रकल्पांचा फायदा असा होणार आहे की वेळेची 1 तास बचत होणार आहे, कारण हे टिकुजिनीवाडी वगैरे तिकडनं तुम्ही बोगद्यात शिरलात की 12 मिनिटात तुम्ही बोरिवलीतनं बाहेर याल. आणि तीच गोष्ट मुलुंड गोरेगावची पण आहे. आणि हे जे सगळे आरेचं जंगल आरेचं जंगल करून नाचत होते पर्यावरणवादी, त्या सगळ्यांसाठी गोष्ट आहे की याच्यामुळे कार्बन डायऑक्साईडच्या याच्यामध्ये वर्षाला 1,50,000 मेट्रिक टनची घट ठाणे बोरिवली बोगद्यामुळे होणार आहे आणि साधारणतः 23,000 मेट्रिक टनची बचत मुलुंड गोरेगावमुळे होणार आहे. कारण आज अनेक लोकांना वेस्टर्न सबर्ब्समधनं, कारण आता ज्या प्रकारे मुंबई वाढते लक्षात घ्या मित्रांनो, कारण हे जर आपण नियोजन 100 वर्षापूर्वी केलं असतं, 50 वर्षापूर्वी केलं असतं तर आज ही समस्या आली नसती. पण आता भविष्यातला सगळा विकास आहे ह्या नवी मुंबईत, रायगड या भागात हे आहे. आता ज्या लोकांनी वसई विरार बोरिवलीमध्ये घरं घेतलेली, 1.5-1.5 कोटी रुपयाला घरं घेतलेली आहेत, त्या लोकांना इकडे रोजगाराला यायचं तर कसं यायचं हा यक्ष प्रश्न आहे. ज्या विद्यार्थ्यांना शिकायला यायचं कसं यायचं हा प्रश्न आहे, एअरपोर्टला जायचं कसं जायचं हा प्रश्न आहे. कारण त्यांना गोरेगाव बोरिवलीवरनं बांद्र्यापर्यंत यायचं आणि मग बांद्र्यावरनं पुढे जायचं किंवा दक्षिण मुंबईपर्यंत यायचं आणि तिकडनं ट्रान्स हार्बरने जायचं हे अशक्य आहे. आणि त्यामुळे हे जे दोन प्रकल्प आहेत की ज्याच्यामुळे ईस्ट वेस्ट पूर्व पश्चिम जोडणी केली जाणार आहे, त्याच्यावर किती टोल लावतील माहिती नाही, पण या जोडणीमुळे जर तुम्ही 12 मिनिटात बोरिवली ते ठाणे येऊ शकत असणार आणि पुढे आणखीन बहुतेक खाडीवरही पूल बांधायची गरज आहे, कारण आत्ताच ऐरोली वगैरे या सगळ्या भागात एवढं ट्रॅफिक जॅम होतं, मुलुंड ऐरोली भागात खास करून जिथे जाताना, कारण पुलांची संख्या आता सातत्याने वाढवावी लागणार आहे. पण त्यामुळे आता मुंबईच्या पश्चिम उपनगरांना ठाण्यात येणं आणि ठाण्यातून नवी मुंबईला जाणं, विमानतळावर जाणं किंवा नवी मुंबईत जे रोजगार नवीन तयार होतं तिथे जाणं हे शक्य होणार आहे. हे प्रकल्प मुंबईसाठी महत्त्वाचे आहेत. जेवढे मेट्रो प्रकल्प महत्त्वाचे आहेत तेवढेच हेच प्रकल्प महत्त्वाचे आहेत. ही खरी कल्पना आधी यायला हवी होती. म्हणून म्हटलं की मुख्यमंत्री ठाण्याचे झाल्यामुळे ठाण्याला न्याय मिळाला नाही, तर मुंबईत राहणाऱ्या लोकांना ठाण्याची काही पडलेली नसते.
हे येत आहेत लटकत लोकलमधनं लोक किंवा ट्रॅफिकमध्ये अडकत येत आहेत, काय फरक पडतोय, आपले ते कामावर येत आहेत ना, काय फरक पडत नाही. आणि कल्याण, बदलापूर, अंबरनाथ, वसई विरार त्यांची तर त्यांच्याबद्दल तर न बोललेलंच बरं. पण या निमित्ताने निदान त्यांचा विचार केला जातोय आणि त्यामुळे या प्रकल्पांची जर व्यवस्थित जाहिरात करण्यात आली तर मुंबई ठाणे भागामध्ये ते गेम चेंजर ठरू शकतील. मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये 60 जागा आहेत, 60, आणि तिथे उबाठा सेनेला हद्दपार करायचं असेल, कारण लोकसभेला हद्दपार केलेलंच आहे, मुंबईत नाही ठाण्यामध्ये, पण मुंबईत आता त्यांचं फारसं चालणार नाही, कारण लोकसभेला मोठे मतदारसंघ असतात आणि त्यामुळे एक मानखुर्द किंवा एक भायखळा, मोहम्मद अली रोड किंवा एक अंधेरी वगैरेचा काही भाग, जोगेश्वरीचा भाग त्यांना विजयी करू शकतो. जोगेश्वरीला हरले ती गोष्ट वेगळी, पण म्हणजे असा एक भाग त्यांना विजयी करू शकतो, पण विधानसभेत असं होणार नाही. त्यामुळे त्या भागात ज्यांना कोणाला जिंकायचंय त्यांना जिंकू द्या, समाजवादी पार्टीला जिंकू द्या, MIMला जिंकू द्या, काँग्रेसला जिंकू द्या, पण बाकीच्या भागामध्ये महायुतीला याचा फायदा होऊ शकेल, कारण अशा प्रकल्पांमुळे ज्याच्यामुळे फास्ट गाड्या अधिक संख्येने धावू शकतील, ज्याच्यामुळे मेल एक्सप्रेस गाड्या वेगळ्या काढण्यात येतील. आणखीन एक तुर्भेला कार्गो टर्मिनल्स पण आहे, पण त्याच्याबद्दल मी फारसं बोलणार नाही. पण या ज्या प्रकल्पांमुळे एक त्याची जर व्यवस्थित जाहिरात केली तर आणि त्या योग्य ठिकाणी केली तर, हा तरचा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याच्याबद्दल काही मी आता बोलू शकत नाही. पण या सगळ्या प्रकल्पांमध्ये महाविकास आघाडीला एक धडा शिकवायची, त्यांना त्यांची जी आत्ता स्वप्नरंजन चालू आहे की आता विधानसभेच्या निवडणुका आपण जिंकलोच, तर सर्वे वगैरे पण आलेत सकाळमध्ये, त्यामुळे आपण आता निवडणुका जिंकलोच, हा जो आविर्भाव आहे तो बदलण्याची यामध्ये खूप जास्त शक्यता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.